प्रभाग क्रमांक 7मध्ये अपक्ष उमेदवार अमितदादा शेळके पाटील यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. प्रभाग क्रमांक 7मध्ये अपक्ष उमेदवार अमित दादा शेळके पाटील यांच्या प्रचाराला उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली आहे. नागरिकांच्या घरोघरी जाऊन भेटीगाठी घेण्यावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी प्रभागातील नागरिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. प्रचार फेरी दरम्यान अनेक नागरिकांनी आपल्या विविध समस्या मांडल्या. त्यावर प्रतिक्रिया देताना अमितदादा यांनी सर्व समस्या प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन दिलंय. प्रभागातील रखडलेली विकास कामे मार्गी लावणे ही पहिली जबाबदारी असेल, असंही त्यांनी स्पष्ट केले. मला एक संधी द्या, मी त्या संधीचं सोनं करून दाखवेन, अशा शब्दात त्यांनी नागरिकांना विश्वास दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आज आपण प्रचाराला सुरुवात केली, जनतेचा आपल्याला उत्तम प्रतिसाद लाभत आहे, याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात प्रथम श्री साईबाबांच्या कृपेने, श्री खंडोबा महाराजांच्या कृपेने शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ला खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झाली. काल चिन्ह वाटप झालं. मी विरोधी पॅनलमध्ये असल्याकारणाने मी अपक्ष म्हणून उमेदवार प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये उभा आहे. आज आम्ही सर्वात प्रथम शिर्डी शहरात जी एंट्री होती तो एरिया आहे शिर्डी साकुरी शिव. त्या एरियामधून जसं जसं आपण पुढं येतो तसं तसं तुम्ही बघतात की विकास हा अतिशय संत गतीने चालू आहे. आणि जसं तुम्ही पुढं जाशाल थोडं नगरपालिकेच्या पलीकडे, तेव्हा जाऊन पुढं विकास वाढतो. म्हणजे विकासाची खरी अर्थाने जी गरज आहे ती ह्या भागाला आहे, शिर्डीच्या दक्षिण भागाला. आणि दक्षिण भागेत येतो पानमळा, माळीनगर हा परिसर. आणि या परिसरातील मुख्य विषय म्हणजे जे म्हणजे पारंपरिक पद्धतीने जे चालत आलेले, त्यामध्ये रस्ता असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, ड्रेनेजचा असेल, त्यानंतर स्ट्रीट लाईटचा असेल, कुठला स्ट्रीट लाईट चालू कुठला बंद, त्यानंतर चारीचा विषय असेल, त्यानंतर पावसाचं पाणीचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा परिस्थिती थोडी नाजूक होती. आणि अनेक अनेक असे अनेक प्रश्न आहेत. त्यानंतर ओपन स्पेसचा विषय असेल, गल्लीत व्यवस्थित काही म्हणजे दैनंदिन कामासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्याची व्यवस्था असेल, त्यामध्ये तरुण मुलांसाठी जिम असेल, स्विमिंग पूल असेल, एक सुशोभित असं शिवमंदिर असेल, अशा अनेक गोष्टी या ज्या गोष्टींची शिर्डीकरांना या परिसराला गरज आहे. या विषयावर मला गेल्या महिन्या 2 महिन्यापासून या परिसरातील मंडळी वारंवार सांगित होती आणि ते म्हणले की गेल्या अनेक वर्षापासून हे प्रश्न आम्ही अनेक वेळेस मांडले, पण कुणी याच्याकडे लक्ष दिलं नाही. निव्वळ येणे आणि जाणे अशाच पद्धतीनं त्यांनी या सगळ्या गोष्टींना बघितलं, जेणेकरून हे प्रश्न मार्गी लागतील. त्यानंतर नव्याने आता भरपूर मुलं इथले BCom झालेत, BA झालेत, BSc होत आहेत, फार्मासिस्ट आहेत, काही इंजिनियर्स आहेत, त्यांच्या नोकरीचा विषय आहे. शिर्डी शहरात त्यांना कशा पद्धतीनं नोकरी सुरू देता येईल त्या पद्धतीनं ते म्हणे की त्या बाबतीतही तुम्ही विचार करा. असे अनेक प्रश्न आहेत ह्याच परिसरात ना, संपूर्ण वॉर्डात किंवा संपूर्ण शहरात असे अनेक प्रश्न आहेत.
तर त्या प्रश्नांवर मी 100% लक्ष केंद्रित करीत आहे. आणि हे प्रश्नाची मला मतदारांचा जो प्रतिसाद भेटतोय, मतदारांना खात्री आहे की अमित असा एक व्यक्ती आहे की ज्याच्याकडून हे सर्व प्रश्नांना मार्ग निघू शकतो. कारण अमितचा नेता हा अजितदादा आहे, त्याच्यामुळं तो खमका आहे. अजितदादांच्या तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. ज्या पद्धतीनं आपण दादांचं काम बघितलेलं आहे, त्यामुळे आपण हे सर्व प्रश्न 100% मार्गी लावू आणि या प्रश्नांना कशा पद्धतीनं मला सभागृहात वाचा फोडता येईल त्यासाठी मी माझं कार्य करील. आणि नागरिकांचा अतिशय सुंदर प्रतिसाद आहे, उत्तम प्रतिसाद आहे. सर्व नागरिकांना एक त्यांचा हक्काचा माणूस भेटलेला आहे. त्यांच्या दृष्टीने अमित हा त्यांचा कुटुंब आहे, त्यामुळे त्यांचा 100% मला हा आशीर्वाद मिळणं, हाच आशीर्वाद माझा त्यांचा हाच आशीर्वाद मला मतांमध्ये परिवर्तित होईल आणि माझा विजय हा मोठ्या प्रचंड मताने होईल ही मला खात्री आहे. धन्यवाद. यामध्ये अजून एक विषय, माळीनगरमधला जो रस्ता आहे, या रस्त्याची अतिशय दुर्स्थिती झालेली आहे आणि या रस्त्याला ड्रेनेजची व्यवस्थित व्यवस्था नाही. रेन वॉटर हार्वेस्टिंगची परिस्थिती अतिशय नाजूक आहे किंवा टाकलेलीच नाही रेन वॉटर हार्वेस्टिंग. त्यामध्ये पाण्याची पाईपलाईन आहे तिची पण व्यवस्थित व्यवस्था केलेली नाही. आणि मुख्यतः हा विषय ह्या परिसरातील महिलांनी सांगितला, त्यामुळे अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे हा. आणि सर्वात प्रथम सभागृहात गेल्यानंतर हा विषय पहिला हा मार्गी लावायचा प्रयत्न करणार आणि त्वरित रस्ता हा कसा काम चालू होईल आणि नवीन चांगला रस्ता असा शहरात ह्या परिसरातल्या नागरिकांना मिळेल यासाठी मी 100% प्रयत्न करेन.
अनेक
एकच आवाहन करेन की येत्या 2 तारखेला आपण सर्वांनी आपला मताचा हक्क गाजवायचा आहे, मतदान करायचंच आहे. मतदान जर केलं तर आपली लोकशाही वाचेल. लोकशाही वाचवण्यासाठी तुम्हाला मतदान करणं गरजेचं आहे. आपलं मतदान श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आहे. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 असा तो कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपण आपलं सेशन कार्ड, आपलं आधार कार्ड असं कुठलंही ओळखपत्र घेऊन तिथं जाऊन आपला मताचा हक्क बजवायचा आहे. हेच मी सर्व मतदारांना आवाहन करेन.